आयुष्यामध्ये संकट येतात, अडचणी येतात, पण माणूस असो किंवा प्राणी, प्रत्येकजण त्या परिस्थितीवर मात करून पुढे जाण्याचा प्रयत्न करत असतो. याला जगण्यासाठीचा संघर्ष म्हणतात. कोणी दोन वेळच्या जेवणासाठी झगडत असतो, तर कोणी शिकार मिळवण्यासाठी, शिकाऱ्यापासून जीव वाचवण्यासाठी धडपडत असतो. हेच अस्तित्व टिकवण्याचं युद्ध आहे. थोडक्यात जगायचं तर लढावं हे लागतंच. निसर्गाच्या या नियमाचं भयावह आणि थरकाप उडवणारं रूप उत्तर प्रदेशातील औरैयात पाहायला मिळालं. एका viral व्हिडिओमध्ये नाग आणि मुंगसामधील जीवघेणी झुंज थेट रस्त्यावर सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. फणा काढून सावध असलेला काळा नाग आणि वाऱ्याच्या वेगाने हालचाल करणारा मुंगूस या दोघांमध्ये चाललेल्या प्राणघातक लढतीमध्ये नेमकं कोण जिंकलं? श्वास रोखून धरणारी ही लढत सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळते की रस्त्याच्या मधोमध एक काळा नाग फणा काढून सावधपणे उभा आहे, पूर्णतः सज्ज, एखाद्या योद्ध्यासारखा. समोर उभा आहे त्याचा जन्मशत्रु म्हणजे मुंगूस. नाग वारंवार फणा काढून मुंगसाला घाबरवण्याचा प्रयत्न करतोय, पण मुंगूस घाबरण्याऐवजी अधिकच चपळ आणि धारदार हालचाली करू लागलाय. अचानक मुंगूस वाऱ्याच्या दिशेने झेपावतो आणि नागावर एक झपाटलेला हल्ला करतो. नागाने प्रतिकार करण्याचा आटोकाट प्रयत्न केला, पण मुंगसाच्या चपळतेपुढे तो फिका पडला. काही क्षणातच मुंगूस थेट फण्यावर झडप घालतो आणि नागाचा जोर कमी होतो. शेवटी काही समजण्याआधीच मुंगूस सापावर हल्ला करतो आणि त्याला ओढत रस्त्याच्या कडेला असलेल्या झुडपामध्ये नेतो. ही लढत पाहण्यासाठी आजूबाजूला लोकांनी वाहनं थांबवली असून अनेक जण मोबाईलमध्ये हे दृश्य टिपताना पाहायला मिळत आहेत. हा viral झालेला व्हिडिओ पाहताच नेटकऱ्यांनी विविध अशा प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत. काहींनी या दृश्याला निसर्गाची थरारक फिल्म म्हटलंय, तर काहींनी पाहण्यासाठी रस्त्यावर गर्दी करणाऱ्या लोकांच्या वृत्तीवर टीका केलेली आहे. तर दुसऱ्या जसं म्हटलंय, मुंगसाच्या चपळतेपुढे नागाचा फणा हरलाय. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या एस sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.